लोणावळा भुशी येथे श्री कानिफनाथ उत्सव मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. सालाबाद प्रमाणे यावर्षी रंगपंचमी दिवशी उत्सव साजरा करण्यात येतो. सर्व भाविक भक्त कानिफनाथाच्या दर्शनाकरिता येत असतात. कानिफनाथ हे जागरूक देवस्थान आहे. दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करत असतात. नवनाथ ग्रंथ चोवीस तास अखंड पारायण, नवनाथ ग्रंथ पूजन, पहाटे काकड आरती, दीप प्रज्वलन, ध्वजारोहण, कलश पूजन, नवनाथ अभिषेक, होम हवन, सहस्त्रनाम, सत्संग मंडळ, भुशी लोणावळा परिसर व श्री सत्यनारायण महापूजा, नवनाथ पूजन, आरती, भंडारा अशा प्रकारे दोन दिवस कार्यक्रमात नाथ भक्त नामात तल्लीन होऊन जातात. यावेळी प्रमुख धावती भेट श्रीरंगअप्पा बारणे, सुरेखा जाधव, सुनील शेळके, देविदास कडू इत्यादी प्रमुख उपस्थित होते. त्यावेळी आयोजक मोतीराम मराठे, सदाशिव हुलावळे, माणिक मराठे, रतन मराठे, नारायण पवार, रावजी मराठे, राऊत इत्यादी आजी माजी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष करून या दिवशी महिलांना मंदिरात दर्शनासाठी सोडले जाते. या दिवशी जन्म उत्सव म्हणून साजरा केला जातो. येथे भाविक भक्त प्रत्येक जिल्ह्यातून व मावळ परिसरातील भाविक दरवर्षी मोठ्या संख्येने येत असतात. या भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन जातात. कानिफनाथाचे दर्शन घेतले की मन प्रसन्न होते अशी येथील नागरिकांची आणि भाविकांची श्रद्धा आहे.
भुशी गावामध्ये या तळ्यामध्ये एक चैतन्य कानिफनाथ महाराज असे एक जागृत देवस्थान आहे. आज या ठिकाणी इतका भव्य दिव्य असा कार्यक्रम करतात आणि पूर्ण मावळ तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील सर्व नाथपंथी भक्त महाप्रसादाचा इथं लाभ घेतात. अशा ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आणि असं एक नियोजन केलेलं असतं आणि प्रतिवर्षाप्रमाणे खूप सुंदर असं नियोजन करतात आणि लोकांना असं एक रमणीय स्थळ आहे की तळ्यामध्ये असं एक बेट आहे आणि ह्या बेटामध्ये असं हे देवाचं स्थान आहे कानिफनाथ महाराजांचं. इथं आल्यानंतर लोकांना असं एक प्रसन्न वातावरण निर्मिती तयार होते आणि लोकांना इथनं जाऊशी सुद्धा वाटत नाही.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी एक कानिफनाथांचा भव्य कार्यक्रम ठेवलेला आहे. इथं अन्नदान, होम हवन आणि सगळं म्हणजे व्यवस्थित करण्यात येतं आणि त्यांच्या मंडळाचा कार्यक्रम इतका सुंदर असतो आणि महिलांना म्हणजे आनंदाचा दिवस की आज महिलांना दर्शन मिळतं.
पण आज तीस वर्षातून आम्हाला एवढा छान अनुभव इथे येतो का वर्षातून एकदा आम्हाला देवळात जायला मिळतं. वर्षभर तसं या देवळात जाता येत नाही आणि आज त्याचा वेगळा आनंद इथे मिळतो. का तर इथे येऊन जे समाधान मानसिक मिळतं ते खूप छान आहे. आणि इथलं जे काही मंडळ आहे ते खूप सुंदर, त्यांनी दिवसभर भंडारा, संध्याकाळचं भजन वगैरे खूप छान होतं.
या ठिकाणी वर्षातून एकदा भक्तांना येण्यास परवानगी आहे, कारण चार महिने पावसाळ्याचे पूर्ण पावसाळ्यामध्ये मंदिराच्या आजूबाजूला पाणी साचलेले असते, तरीसुद्धा मराठे कुटुंबीय देवाची पूजा अर्चा करून देवाबत्ती करतात.
मंडळ अतिशय चांगला उपक्रम चोपन्न वर्षात राबवते. नऊ दिवस पारायणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आज रंगपंचमीच्या दिवशी मोठ्या भक्तिमय वातावरणात या ठिकाणी नाथ नाथ भक्त पूर्ण पुणे जिल्ह्यातून नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्यातून या ठिकाणी नाथ भक्त, भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी येतात.
सालाबादप्रमाणे यावर्षी श्री कानिफनाथ उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा होत आहे. अध्यक्ष मोतीरामजी मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण उत्साहाचा कार्यक्रम येथे साजरा होत आहे. या मंदिराचे महत्त्व म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे, आता नवीन पिढीला माहिती नाही. इथं या हा जो मंदिराचं जे बेट आहे इथं इथं नवनाथांनी मीननाथांना विद्या शिकवण्यासाठी इथं यज्ञ केला होता. तो यज्ञ तीन वर्ष चालला होता आणि येथे यज्ञात इंद्रदेवाने मयूर मयूरवेशामध्ये चोरून ती विद्या ऐकली, तर ती विद्या चोरून ऐकल्यामुळे ती नि निष्फळ झाली. मग न नवनाथांनी त्यांना सांगितले की इथे बारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतरच तुम्हाला ही विद्या सफल होईल म्हणून. आणि इथंच जवळ नागफणे म्हणून आपला आपण त्याला ड्युकनोज म्हणतो. इंद्राला नवनाथांनी तपश्चर्याला बसवले. बारा वर्ष इंद्राने तपश्चर्या केले आणि त्यानंतर इंद्रदेवाला ते विद्या सफल झाली. आणि नवनाथांनी मागणी केली की बाबा को कोणत्या पण नाथ भक्तांना किंवा नवनाथांना पुढं त्या विद्येचा गैरवापर नाही झाला पाहिजे असं इंद्रांना सांगितलं. आणि तेथेच इंद्रदेवांच्या हस्ताने मनकर्णिकेचे कमंडल भरून आणले होते, ते इंद्र हस्ते तिथे प्रवाह झाले आणि तेथून इंद्रायणीचा उमंग झाला. तर या स्थानाचा जो महत्त्व आहे ते इथून इंद्रायणीचा उमंग होऊन डायरेक्ट पंढरपूरपर्यंत इंद्रायणी जाते इथून. आणि गेल्या चोपन्न वर्षापासून अध्यक्ष मोतीरामजी मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने चालू आहे. आणि या दिवशी मोठ्या प्रमाणात इथं भंडारा लोकांसाठी आयोजित केलेला असतो. तो लोक भंडारा तीर्थप्रसादाचा लाभ घेतात आणि बाबांचा रंगपंचमी उत्सवा दिवशी वाढदिवस म्हणून साजरा केला जातो.
मी मोतीरामरावजी मराठे, कानिफनाथ भक्त, कानिफनाथांचे सेवक. तसेच बाबांचा कार्यक्रम सर्व आम्हाला पार पाडावा लागतो आणि बाबा आम्हाला मदत करतात. बाबांच्यामुळं आम्ही सगळी शक्ती वाढते. एवढी लोकं येऊन भंडाऱ्याचा लाभ घेतात. हे करून घेणारे फक्त देवच आहेत, आम्ही नाही. आम्ही फक्त निमित्त मात्र आहे. आणि लोकांना जो याचा आशीर्वाद मिळतो, बरेचशा लोकांचे इथं येऊन ज्यांनी ज्यांनी काय देवाजवळ मागितलं ते त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना, पब्लिकला वाढता मार्ग दिसू लागलेला आहे. त्याच्यामुळे इकडं खूप पब्लिक येऊ लागलेले आहे.
हा धार्मिक विधी या मंदिरामध्ये मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असतो. लोणावळा आणि पंचक्रोशीतून लाखो भाविक या मंदिराच्या दर्शनासाठी येत असतात. लोणावळ्यातला सगळ्यात मोठा अन्नदानाचा कार्यक्रम या मंदिरामध्ये होत असतो. इथं आल्यानंतर निसर्गरम्य वातावरणामध्ये आलेले भाविक या ठिकाणी कितीही ऊन असू द्या, परंतु या इंद्रायणी नदीच्या काठी आल्यानंतर तो माणूस शांतच झाला पाहिजे. निसर्गाचा आनंद याला या ठिकाणी मिळतो.
लोणावळा आणि भोशी या ठिकाणी असलेल्या सर्व जनतेचं श्रद्धास्थान कानिफनाथ मंदिराच्या आज या ठिकाणी उत्सव साजरी होत असताना या परिसरातील सर्व भाविक भक्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहून देवदर्शन घेत आहेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आज या ठिकाणी या सर्व समाजसेवक असतील किंवा या धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी निमंत्रित केलं आणि आज दर्शनाचा लाभ मिळवून दिलेला आहे. खरं तर हे ठिकाण अत्यंत पवित्र आहे. आज या टाटासारख्या धरणाच्या मध्यभागी असलेलं हे ठिकाण काही राजकीय मंडळीच्या किंवा शासकीय त्रुटींच्या माध्यमातून अडीअडचणीत असलेलं हे स्थळ एक चांगल्या पद्धतीनं मार्गस्थ व्हावं आणि इथल्या नागरिकांना खऱ्या अर्थानं एक चांगला दिलासा मिळावा हीच मनापासून इच्छा अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व भाविक भक्तांना या उत्सवाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.